नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. कारण पिंजरा या अजरामर मराठी चित्रपटातून घराघरात पोहोचलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि प्रसिद्ध नृत्यांगना संध्या शांताराम यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर मोठी शोककळा पसरली आहे. एकोणीसशे बहात्तरला प्रदर्शित झालेल्या व्ही शांताराम दिग्दर्शन पिंजरा हा मराठी चित्रपटसृष्टीतील अमर कलाकृती मानली जाते. या चित्रपटात त्याने नर्तकीची भूमिका साकारली, ती प्रेक्षकांना प्रचंड आवडली. त्यामुळे त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या अभिनेत्री बनल्या आहेत. आजही पिंजरा आणि संध्या यांची भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. तसेच ओ जाओ हट नटखट हे गाणे त्यांची फार लोकप्रिय आहेत. या गुणवान सुप्रसिद्ध गायिका नृत्यांगना त्यांच्या निधनाच्या बातमीने प्रेक्षकांनाच नव्हे तर महाराष्ट्राला मोठा धक्का बसला आहे. तसेच त्यांनी झनक झनक पायल बाजे, दो आखे बारा हात आणि पिंजरा यामधील भूमिका अजरामर आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून संध्या शांताराम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.